जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 190वा पाहणार आहोत. नव्हे कार्य करता नव्हे सृष्टी करता, परेहूनि परता न लिंपे विवर्ता, तया निर्विकल्पासी कल्पित जावे, परी संग सोडून सुखे राहावे. जय जय रघुवीर समर्थ. परमात्मा कसा आहे हे सांगताना रामदास स्वामी म्हणतात, नव्हे सृष्टी करता नव्हे कार्य करता. समर्थ म्हणतात तो परब्रह्म परमात्मा काही करत नाही, तो अकर्ता आहे, तो कार्य कारण भावाच्या पलीकडे आहे, तो निर्गुण निराकार अनादी अनंत आहे. आपण असे मानतो की ही सृष्टी त्याने निर्माण केली, तो त्याचं पालन करतो आणि त्याचा लयही करतो, परंतु वास्तविक ह्या मानवी मनाच्या कल्पना आहेत आणि त्या आपण त्या परमेश्वरावर लादतो. परमात्म्याचा या सर्व गोष्टींशी काहीही संबंध नाही. आणि मग अशा परमात्म्याचं वर्णन कसं करावं हे आपल्याला कळत नाही, त्याचं वर्णन करताच येत नाही, कारण तो वर्णनातीत आहे. समर्थ म्हणतात तो परमात्मा कसा आहे तर परेहुनी परता न लिंपे विवर्ता. तो परमात्मा परेहुनी परता म्हणजे परावाणीच्याही पलीकडे आहे. आपल्याला माहिती आहे की मुख्य चार प्रकारच्या वाणी आहेत. एक आहे परा, दुसरी पश्चंती, तिसरी मध्यमा आणि चौथी वैखरी. या सर्वात परावाणी सूक्ष्म आहे आणि समर्थ म्हणतात तो परमात्मा तर त्या परावाणीच्याही पलीकडे आहे, म्हणजे तो अतिशय सूक्ष्म आहे. तसेच समर्थ म्हणतात की न लिंपे विवर्ता. विवर्ता म्हणजे काय? माया किंवा आपला भ्रम. अर्थात त्याला मायेचा स्पर्श होत नाही, माया त्याला लिंपू शकत नाही. समर्थ म्हणतात तया निर्विकल्पासी कल्पित जावे. तो परमात्मा जो निर्विकल्प आहे तो कल्पनेच्याही पलीकडे आहे, तो दिसत नाही, पण तरीही आपल्याला त्याचं अस्तित्व अमान्य करता येत नाही.
तो दिसत नसला तरी तो आहे हे आपल्याला कल्पनेने मान्य करावा लागतो. तो कल्पनेच्याही पलीकडे जरी असला तरी आपण तो आहे अशीच त्याची कल्पना करावी. त्या निर्गुण निराकार निर्विकल्पाची आपण सगुण रूपात कल्पना करावी. त्या सगुण रूपात त्याचं ध्यान करावं. सगुण रूपात ध्यान करता करताच आपण निर्गुणापर्यंत पोहोचू शकू. या दृश्य जगाला आपण खरे मानतो, त्यामध्ये आपण रममाण होतो, पण हा वास्तविक आपला भ्रम आहे, कल्पनाच आहे. जोपर्यंत आपला हा भ्रम नाहीसा होत नाही तोपर्यंत त्या परमात्म्याचं दर्शन आपल्याला होऊच शकत नाही. आपण कल्पनातीत झाल्याशिवाय परमात्मा कसा आहे हे आपल्याला समजूच शकत नाही. समर्थ म्हणतात, परिसंग सोडून निस्संग व्हावे. तो परमात्मा निस्संग आहे, त्याला कशाचाही संग नाही. मग आपल्यालाही सर्व संग सोडून निस्संग व्हावे लागेल, तेव्हाच तो आपल्याला कळू शकेल. परंतु निस्संग होणे म्हणजे संसार सोडणे नाही, हेही आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. या संसारामध्ये राहूनच आपल्याला त्यापासून अलिप्त आणि निस्संग राहायला शिकलं पाहिजे. तसा अभ्यासही आपल्याला करावा लागेल. असा अभ्यासाचा सराव रोज सतत करावा लागेल. आपल्या दैनंदिन जीवनात व्यवहार करताना ही गोष्ट आपल्याला सतत लक्षात ठेवावं लागेल. आता बघा ना, रोजच्या दैनंदिन जीवनातही आपल्याला काही शिकायचे असेल तर त्याचा आपल्याला सराव करावाच लागतो, त्याचा अभ्यास करावाच लागतो. आता अगदी एक साधं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर बघा, भाकरी पोळी जी आपण करतो ती काही आपल्याला एकदम जमते का? नाही. रोज आपल्याला तिचा थोडा थोडा सराव करता करता आपण भाकरी किंवा पोळी करण्यामध्ये पारंगत होतो. तसेच प्रत्येक क्षेत्रामध्ये सरावाची गरजच आहे. मग पारमार्थिक क्षेत्रात पण त्याची गरज आहे, किंबहुना पारमार्थिक क्षेत्रात त्याची जास्त गरज आहे. कारण संसार हा होत राहतो, पण परमार्थ केल्याशिवाय होत नाही. म्हणून संसारात राहून निस्संग राहण्याचा अभ्यास आपल्याला करावा लागेल आणि आपण निस्संग झालो तरच त्या निस्संग परमात्म्याला पर्यंत आपण पोहोचू शकू, आपण त्याला ओळखू शकू. म्हणून समर्थ म्हणतात, नव्हे कार्य करता नव्हे सृष्टी करता, परेहू निपरता न लिंपे विवरता.
तया निर्विकल्पासी कल्पित जावे, परिसंग सोडूनी सुखे रहावे. जय जय रघुवीर समर्थ.